JanadarpanNews चॅनलचे 5 वर्ष, नूतन 5 वर्ष येणारे चांगला कार्य व्हावं, त्यांचे 25 ते 50 लाख सबस्क्रायबर व्हावं, याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. मी बीडी कैकूर मध्यवर्ती अध्यक्ष दत्ता बडगंची आणि राष्ट्रवादी युवक संघटना संघटना याच्याने शुभेच्छा देतो. यांच्या काही जाहिरात लागत असेल तर मी आणि माझा पक्ष व माझा मित्र आकाश इंगळे तुम्हाला सहकार्य 100% करेल. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
मी आकाश इंगळे, बोधिवृक्ष सामाजिक संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. आज JanadarpanNews चॅनलच्या 5व्या वर्धापना दिनानिमित्त त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. यंदाच्या वर्षी त्यांनी 25,000 सबस्क्रायबर यूट्यूब चॅनलचे झालेत, त्याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळात त्यांचे 25,000चे 25 लाख सबस्क्रायबर व्हावं हीच मी सदिच्छा व्यक्त करतो आणि खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.